नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महिलांसाठी मिनी ट्रॅक्टर योजना आहे आणि महिलांना मिळणार नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टरचा लाभ. तर मित्रांनो, हा मिनी ट्रॅक्टर घेण्यासाठी महिलांना कोणकोणती कागदपत्र लागतात, कोणकोणते अटी नियम आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येतो का ऑफलाईन करता येतो, अर्ज कसा करायचा, हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. महिलांसाठी मिनी ट्रॅक्टर योजना आहे आणि देशामध्ये तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. या ठिकाणी त्यातच एक योजना म्हणजे मिनी ट्रॅक्टर योजना होय. महिलांना मिनी ट्रॅक्टरसाठी नव्वद टक्के एवढे अनुदान दिले जाते व लाभ घ्यायचा असल्यास ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया करावी लागणार आहे. तर मित्रांनो, हा अर्ज करताना तुम्हाला ऑनलाईन घरी बसल्यासुद्धा तुम्ही करू शकता. तर मिनी ट्रॅक्टर योजनेअंतर्गत महिलांना नव्वद टक्के अनुदान दिले जाईल, परंतु उर्वरित असलेले दहा टक्के अनुदानाची रक्कम महिलेलाच भरावी लागणार आहे. तर तीन लाख पंधरा हजार रुपयेपर्यंतची मदत दिली जाणार आहे. उर्वरित पस्तीस हजार रुपये महिलेला भरावे लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला माहिती पाहिजे असली तर मी म या महिलांना मिळणार मिनी ट्रॅक्टर. आता या ठिकाणी मिनी ट्रॅक्टर या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील महिलांना लाभ दिला जातो. महिला बचत गटाशी संबंधित असावी. बचत गटातील सदस्य ऐंशी टक्के अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावी. तसेच अध्यक्ष व सचिव सुद्धा अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातीलच असायला हवे. आता या ठिकाणी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी आहे, तर अर्ज करण्यासाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठि तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज प्रक्रिया करायची असेल तर दिलेल्या ऑप्शनपैकी योग्य पर्याय निवडायचा असेल, म्हणजे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला ऑप्शनपैकी जो योग्य पर्याय आहे ते निवडायचा आहे आणि अर्ज भरावा लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला विचारले गेलेली संपूर्ण माहिती तुम्हाला जशी तशी भरायची आहे. तुमचं त्यामध्ये नाव, गाव अशा प्रकारची माहिती असणार आहे, तर तुम्हाला ते भरायचे आहे आणि आवश्यक काय कागदपत्रे अपलोड करावे लागणार आहेत. तर अपलोड केल्यानंतर कागदपत्र तुम्हाला सबमिट करावं आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला लॉटरी काढली जाईल, त्यामध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल की महिलांना मिनी ट्रॅक्टरचा लाभ या ठिकाणी दिला जातो आणि तो त्यांना नव्वद टक्के म्हणजे नव्वद टक्के तुम्हाला या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. तुम्हाला दहा टक्के जे घरून भरायचं आहे ते फक्त तुम्हाला घरून भरायचं आहे, बाकी सगळं तुम्हाला अनुदान मिळणार आहे. अर्ज प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून विचारू शकता. आणि अशाच माहिती अशाच योजनेची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.